आज मी बऱ्याच वर्षांनी ग्रेप सिटी म्हणून प्रसिद्ध असलेल्या तासगाव येथे गेले होते. ते म्हणजे तासगावचं आराध्य दैवत असलेल्या गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. इथला रथोत्सव हा संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे आणि हाच तो मानाचा रथ. त्याचबरोबर इथे पाठीमागच्या बाजूला इच्छा मागितली जाते, ती पूर्ण होणार असेल तर फूल त्या दिवळीत पडतं अशी लोकांची श्रद्धा आहे. आणि काय, माझं पण फूल त्यात पडलं. गणपती मंदिरात आले आणि इथली फेमस भेळ खाणार नाही असं तर कधी होतच नाही. एवढ्या वर्षात मला तासगावमध्ये अनेक बदल दिसले, पण नक्षत्राची भेळ मात्र जशीच्या तशी आहे. त्यानंतर मंदिराच्या बाहेर ज्यूस पिला आणि आम्ही गेलो सिद्धेश्वर मंदिरात. तिथून दर्शन घेतल्यानंतर गेलो हाटकेश्वर मंदिरात. पण इथे मंदिराचा जीर्णोद्धार सुरू असल्यानं मला बाहेरूनच महादेवाचं दर्शन घ्यावं लागलं. तर हे सगळं फिरण्याचं कारण म्हणजे मी तासगावला 3 वर्ष शिकायला होते आणि तो काळ म्हणजे माझ्यासाठी सुवर्ण काळ होता. इथल्या अनेक आठवणी आज ताज्या झाल्या.